नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला आषाढी एकादशीसाठी खास साबुदाण्याची वडी कशी करायची ते तुम्हाला दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि मी जे वडे करणार आहे त्याच्यामध्ये तेल बिलकुल पीत नाही. तुम्ही पहा कसे करते मी. आता हे काय एक वाटी साबुदाणा घेतला आहे, त्याला मी भिजत घालणार आहे. एकदा पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊया आणि मग याचं पाणी काढून टाकूया. हे साबुदाण्याच्या बरोबर असं आपल्याला एवढं पाणी ठेवायचं आहे. मोठा साबुदाणा आहे आणि ह्याला 4 ते 5 तास आपल्याला भिजू घालत ठेवायचं आहे. नंतर आपण वडे करायला घेऊया. 6 तास आपण मस्त साबुदाणा भिजवलेला होता आणि हा खूपच छान भिजलेला आहे. आपण बघूया, खूपच मस्त एकदम नरम आणि छान झालेला आहे. तर आपण आता वडे करायला घेऊया. त्यासाठी मी साहित्य काढून ठेवलेलं आहे. पहा, भिजलेला साबुदाणा, एक वाटी मी आलूचा खीस करून घेतलेला आहे, बारीक खिसणीने केलेला आहे मिळून यायसाठी. त्यानंतर शेंदूलोण, हिरवी मिरची, शेंगदाण्याचं पीठ आणि शेंगदाण्याचं तेल, हे एवढं साहित्य आपण घेतलेलं आहे. आता आपण ही साबुदाणा ताटलीमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये आपण हे बटाट्याचा खीस टाकून घेऊया. कच्च्या बटाट्याचा खीस आहे. आपण ही वेगळी ट्रिक आहे ही माझी, आपण उकडलेलं नाही. बटाट्याचा खीस टाकला आहे. आता आपण ही हिरवी मिरची कुटून घेतलेली टाकून घेणार आहोत. आपल्याला चवीनुसार शेंदूलोण टाकायचं आहे. शेंदूलोण टाकायचं, शेंगदाण्याचं पीठ टाकायचं. छोटी वाटी घेतलेली आहे. आता तिमून घेणार आहोत. हे सर्व मिश्रण आता आपण एक करून घेणार आहोत आणि हे तिमून घेणार आहोत. आता हे मस्त आपण तिमून घेतलेलं आहे. आता आपण याचे वडे करून घेऊया.
पाण्याचा हात लावून घेऊया, म्हणजे आपल्या हाताला चिटकणार नाही. थोडंसं नॉर्मल लावून घ्यायचं आहे. आणि आता ह्याचे आपण वडे थापटणार आहोत. जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही, असे आपल्याला वडे करून घ्यायचे आहेत. आणि लई मोठे नाही, लई लहान नाही, असे मीडियम साईजचे आकाराचे आपल्याला करायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपण वडे करून घेतलेले आहेत. आता तळायला घेऊया. तेल गरम करायला ठेवले, मीडियम तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक वडे टाकून घेऊया. 3 ते 4 आपण वडे टाकू शकतो. मंद आचेवर ठेवायचे, जास्त बारीक नाही, जास्त मोठं नाही, मीडियम आचेवर ठेवूया. सारखं सारखं हलवायचं नाही, त्यामुळे फुटायची शक्यता असते. आता छान कलर आलेला आहे, आपण ह्याला पलटून घेणार आहोत. अशा पद्धतीने आता इकडून थोडंसं तळून घेऊया आणि छान कलर येऊ देऊ. मस्त असा कलर आलेला आहे गुलाबी. हे पहा, आता आपण ह्यांना काढून घेऊया. खूप खूप छान कलर आलेला आहे. गरमागरम वडे मस्त तयार आहेत. खूपच छान क्रिस्पी क्रिस्पी आपले वडे शाबुदाना वडा तयार आहे. आणि हा वडा तेल पित नाही, कारण की ह्या वड्यामध्ये आपण कच्चा खीस टाकलेला आहे आलूचा. आपण जेव्हा उकडलेला आलूचा खीस टाकतो तेव्हा तेल पिचपिच पितं वड्यामध्ये आणि हे वडे एवढे कोरडे कोरडे आणि खूप छान होतात. ही एक ट्रिक आहे. हे पहा किती क्रिस्पी झालेलं आहे. हे बघ, किती मस्त हा वडा बघा. अशा पद्धतीने तुम्हीही करा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला आवडला असले तर लाईक, शेअर आणि ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.